असा आहे ना असा.
जोरात नाच. चला डान्स, यजमान चला डान्स. यजमानी यजमानी विशाल विशाल काय बोलतात पत्रिका वाटताना काय बोलतात?
ना माझ्या बहिणीचं लग्न आहे.
हा मग काय बोलतात काय हो पण पत्रिका वाटताना पत्रिका वाटताना काय बोलतात?
हा लग्नाला वराडीला.
यजमानी बघ, हे आहे मोठे फॅमिलीचे यजमानी, हे हे मोठे भाऊ आणि आपले ते यजमानी मोठे तर झाले, तर यजमान पण झाले त्यांचं.
हॅलो हॅलो पाय
मजा घ्या मजा घ्या मजा घ्या मजा घ्या.
हा ना पाय पण पडतो. थांब. हॅलो हॅलो ए ब्लॉकर ब्लॉकर.
काय आज काय आहे? नमस्कार मित्रांनो, मी रोशन बाब पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो फायनली गावी आलो आहे, बायकोला सुद्धा घेऊन आलो. खरं तर अजून मध्ये एक पण व्हिडिओ झाले ना तिच्यासोबत, बनवत लवकर लवकर, सध्या काम पण भरपूर होतं गावी. सो आज इथे चांगलं म्हणजे एक बोलतात ना लग्नासाठी आलो आहे गावी. तर बघतायत आपण लग्न आहे, मावशीच्याच मुलीचं लग्न आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचा हा हेतू होता की आज आपल्याला आता आजपासून जे माकू आम तुमच्यामध्ये माकू म्हणतात, आपल्या आमच्यामध्ये ते उटणं म्हणतात, तर त्यानिमित्ताने ना आपण इथे पत्रिका वाटण्याचा कार्यक्रम असतो. संपूर्ण गाव आमचं जे गाव मोठं असतो त्याच्यामध्ये पत्रिका वाटतो. तर कशा प्रकारे पत्रिका वगैरे वाटतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओ दाखवणार आहे. सो व्हिडिओमध्ये लागून राहा, व्हिडिओ पाहत राहा आणि आवडत लाईक नक्की करा. सो या बघूया कशा प्रकारे पत्रिका वाट. तर इथे बघता मित्रांनो ते आपले बाजावाले सुद्धा तयार झालेत. तर इथे जेव्हा ना रीतीभातीप्रमाणे ते बाजा वाजून नाही तर आपण सांगे करायला जातो. सांगे म्हणजे कसं की सांगतो आपण की लग्नाला या म्हणून, आज उठण्याला उद्या हळदीला. तर तुम्ही पाहण्याचा लहान लहान मुलं सुद्धा त्या बाजा वगैरे वाजवतात. आता
इथं मारा मारा गाठ मारा. ती नाही अशी गाठ मारायची. कशी गाठ मारता तुम्ही? गाठ मारतो.
तर इथे बघताय ते पत्रिका आहे बघा, अशा असतात. आणि पत्रिका आता आपल्या वाटायला घ्यायच्यात. आपले यजमान आहे, यजमानी यजमानी असे माझ्याकडे मी फक्त मागं मागं आहे, बाकी ते आम्ही दाखवतो माणसांना कसं वाटतात ते. आपले यजमानी म्हणजे मुलीचे बाबा.
हे पत्रिका पाडू नका.
चुकला कुठे ना जायला?
काय बोलायचं सांगा.
चुकला तर येईल येशील ना.
काय बोलायचं आहे?
सांगा.
आज उठण्याला उद्या मांडवाला, बस एवढाच, बाकी काय नाही.
हा, मोंड्यांचे इथं ना, मोंड्याचे इथं
ते आता पत्रिका दिल्यानंतर
अरे आम्ही पंधरा
नाही तरी पण माणसं बोलतात हो.
वाटलं.
कुठं नक्की? अबा हा पण हा आपला रिसेंटली नवरदेव आहे. आपल्या लग्नाच्या आदल्या दिवशी त्याचं लग्न झालेलं आहे. हो, त्याला अजून बा- बाकी आहे पाडायचं.
हा हे होता स्पॉन्सर होता.
स्पॉन्सर कोण होता?
यजमानी.
रोहन काय? हे पाणी दे जरा.
नाही नाही सोबत आणि इकडे पण दाखव.
हो जाऊ दे मामा, एकदा खेळतो तुला. यजमानी बसले हे हे मोठे फॅमिलीचे यजमानी, हे हे मोठे भाऊ आणि आपले ते यजमानी मोठे तर झाले, तर यजमान पण झाले त्यांचं. आता एकदम लुक मध्ये एक ना बसले एकदम. ते आपले अण्णा वगैरे सगळं बसले तिथे. अण्णा मांडव वगैरे छान असं मांडव सजवलेला आहे, छान वाटतं. आणि पोरं चालले आहेत आपल्या इथे सांगे करायला. तर पोरं जिथे ना आपल्या आपल्या जिथे घरं बंद असतील ना, इथे घराच्या इथे पण लावून ठेवायचे असतात. प्रत्येकाच्या घरी जायलाच पाहिजे एक एक पत्रिका तरी, नाहीतर आपल्या ग्रामपंचायतीचा नियम आहे की दंड भरतो त्यांचा. अरे अजून आतमध्ये घर आहे, अजून आतमध्ये घर आहे तो, मग जाऊन ये लगेच देऊन ये.
शिवम जात शिवम जाते हो खाली.
हा बघा आपला यजमानी, यजमानी विशाल, विशाल काय बोलतात पत्रिका वाटताना? काय बोलतात?
हा, माझ्या बहिणीचं लग्न आहे.
हा मग काय बोलतात काय हो पण पत्रिका वाटताना?
हा, लग्नाला या वराटे झाला.
पत्रिका वाटताना काय बोलतात? लग्नाला वराठी झालं? अरे मी आबा काय बोलतो, आबा काय बोलतोय लग्नाला आणि वराठी झालं बोलतोय.
अरे हे काय, हे का बुवा? हा? अरे ए, हाफ पॅन्ट याजमानी काय मग आजचा काय थंडा बिंडा?
आज उठण्याला उद्या मांडवायला असं
मग थंडा आता
थांब
बोलायचं असतो.
थंडा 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 थंडा
थांब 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 थांब,
थंडा क्वार्टर.
गेल्यावर
काय
अरे मला
मग कोण आहेस तूच आहेस.
बोलतोय काय बोलतोय?
आज उठण्याला उद्या मांडवाला.
कुणाकड कुणाकड
हा मग त्याच्या त्या त्याच्या आधी काय बोललास?
कुणाकड कुणाकड मग तूच आहेस, नाव कुणाचं आहे?
थंड आता यजमानांकडे बघा. यजमानी मी
मग थंडा पाणी काय आहे का नाही? तर बघताना तर मजा घेताय गावाला, बघता किती भ- भरपूर पब्लिक आहेत.
दोघं जण मंदायच्या इथपर्यंत जा. ए दोघं जण.
हे दोघं जण मंदिराच्या इथपर्यंत जा.
इकडं.
दोघं मंदिराच्या इथपर्यंत जा आणि तिथनं आम्हाला.
तर आता हे आपण इथे इथले जे समोर बघताय ना, हे समोर आहे आपली बौद्धवाडी आहे, तर तिथे सुद्धा जायला लागतं. एक एक घर आपल्याला पूर्ण द्यायला लागतात. तर आपल्याला वाटण चालू आहे, वाटण वाटण
या लागलाय का काय तुला ते?
सोडायचं नाही. आपण एकाच बाजूला ते दुसरी काठी कुठं आहे?
आम्ही
अरे मला टोपी कुठं आहे?
टोपी देत नाही
थांबा थांबा, बोल जोरात बोल बोल बोल, दे दे पत्रिका दे, बोल.
आज उठण्याला उद्या मांडवाला.
यायचं हो ना, आलं तर बस दंड पडेल काय. तर मित्रांनो खरं तर आपण अर्ध्या रस्त्याने आलोय, अर्ध्या रस्त्याने माणसं गेलेत पुढे, कारण की आपलं गाव भरपूर मोठं आहे आणि झालं असं की आपल्याला खूप भरपूर वेळ लागणार होता, म्हणून आपल्या आता सगळी पोरं त्या अर् डिवाईड झालेत की म्हणजे अर्ध्याने वेगळ्या आहेत गेलं, अर्ध्या मी वेगळ्या आहेत आलो आहे. तर इथे काय भाज्या वगैरे भाज्या गेल्या तर पुढच्या साईडला गेल्या, तर युवराज वगैरे आहेत सोबत, तर फटाफट आता देऊया. ए एक काम कर, ए जोरात बोल जरा.
अरे इथे भेटले रे.
भेटले आम्हाला आता पुढे विचारा.
हा
कधी कधी काय होतं ना मित्रांनो की डबल डबल पण देतात माणसं आपली पोरं, मला ते विचारावं लागतं ना.
मला तर ओळखतात ना. विशाल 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 तुमचा फेमस ब्लॉगर.
कोण कोण आहे? हा आज आज किती आज किती आलंस ते सांग फक्त. इथं दिलाय का बघ, तर फक्त आज घर सुद्धा बंद आहे, पण तिथं आपल्याला दरवाजा लावायला लागते. प्रत्येकाच्या घरोघरी जायचं ना विशाल, आणि नाही गेलं तर काय होतं?
हा प्रत्येकाच्या हम्म गावकीत विषय आहे तो.
आणि आणि काय विषयामध्ये काय होतं?
What is this? तिकडे लावले
लावले लावले, तू तू जास्त लटकू नको फक्त.
तिकडे उकरा उकरा.
विशालची मजा बघताय, विशाल तो तराटच आहे.
या आता तुला
बोल बोल, काय करतोस तर?
आज उठणार उद्या मांडवाला.
चालेल तिथे लाव.
या लाव कुठं तुम्ही घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि बाजार आहे काय?
हा
बाजार ना
भाज्या वरती गेला आहे विशालचा, भाज्याच कमी आहे काय?
माझ्या हाय पण
आहे ना. हा बघ काय पाय पडत मी तिकडे असं हो तेव्हा तो काय करतोय?
मला पाय पडायला पाहिजे. पाय पाय मग पाय नको पडायला,
तसं हो व्हिडिओ पाय
पाय नको
अरे
पडतोस ना,
पडायला.
आहेस का बाबा?
आयचा पाय कोण पडेल मग?
आईला पण पत्रिका द्यायला पाहिजे.
हो ती
आईला
काय पत्रिका दिला सांगायचं कोण
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी
बहिणीचं लग्न आहे.
लग्न आहे याचा का बाई?
ह्याचा लग्न होऊ दे.
मग बहिणीचं लग्न आहे शेवटीला, बहिणीचं लग्न आहे.
नाही तोपर्यंत जगू दे.
बरोबर आहे.
मग
याला
आलते तरी पण यजमानी.
आई मग तू मोबाईल घेऊन
तोच लग्न आहे.
हा
दोन घर आहेत.
नाही, तोच लग्न आहे.
काय?
अरे तिकडे नको, डबल कुठे देतो?
अरे दिले दिले तिकडे दिले काय तिकडे दिले.
डबल कुठे देतो शेळ्या? चला या, या, या.
मी इथून येतो,
आईकडे जाऊया.
तर उत्कर्ष
इथून येतो मी सर्व इथनं जा तुम्ही इथनं.
हा तू तिकडून मावशीचे
तर इथं बघता इथं पण डिवाइड झाले. आपल्या इथं गल्ल्या वगैरे भरपूर आहेत ना, रोड रोड पण भरपूर आहेत, गल्ल्या भरपूर आहेत, त्यामुळे आपले पोरं सगळे डिवाइड झालेत.
इकडे
काय बोला तुला याच्यावर? बहिणीचं लग्न आहे, मग काय आहे की नाही सोय पाणी?
मावशीच्या इथे जाऊया.
सोय पाणी काय आहे की नाही?
आ, त्या बहिणीचं मला नाही. तुम्ही या.
हा सोय सोय पाणी नाही माहिती आहे का नाही?
मावशी मावशीच्या मावशीच्या इथे. मावशी मावशी कुठे? इकडे धर.
बोल आधी.
लग्नाला या ना वरडे.
अरे मग उठणं आज काय आहे? आज काय आहे?
उठण्याला पण ही बाई, ही माझी मावशी.
जमा मारती. हो, माझी मानतो मानतोस काय सांग.
थांब, इकडे पहिले, इकडे इकडे.
नाही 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 पण काय आज काय आहे ते सांग.
ही माझी मावशी ही बघ.
आज काय आहे?
तिकडे बघ, तिकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ पहिला.
पण आज काय आहे? पण आज काय सांग, आज काय आहे?
नाही पण आज काय हो?
आज उठण्याला उद्या मांडवाला.
मग हे कोण सांगणार? मग मग माणसं आज कशी येतील उठण्याला काय हो?
मला सांगितलं ना. तिकडे बघ
हो
आणि उद्या मांडवाला अन्न कसे येतील?
कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये बघ.
हा बघतो घे.
हा चल ये चल पुढं चल आता.
हा हा
चल ये जाऊ.
मामा काय झोपलेत काय हो?
मला लावते मग.
मामा काय झोपलेत?
हा?
बरा नाही बरा नाही मामा ना?
कुणाला
अच्छा चला. ते बघता विशाल एकदम फुल फॉर्म मध्ये आहे विशाल आज तर.
चला.
वा, विशाल बाय काय तर तेच बोलतोय
ढकलताय बघ याल मग.
अरे आज मला ढकल नाही तर काय?
आहे ढकलतोय बा.
दादूच कुठे गेला?
हो, आम्हाला पत्रिका भेटली.
भेटली पत्रिका भेटली. आधी विचारू.
तिकडे पण दिले.
चढून दे.
हा डुलताय.
असू दे,
हाले डुले महात्मा काय बोलले ते?
कधीतरी दिवस येतो.
अहो हे खड्डा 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 मी याला पडशील.
चल पत्रिके पत्रिके आता पत्रिके
कुठं? नको नको, घरात दे. तिथं कुठं?
अरे अशी हो वाटायला बोलतोय हो दादा, वाटायला बोलतोय तो.
वाटायला हो बोलताय. बसायला तो ये. ये पण ब्लॉग बनव.
हा, चल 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 ब्लॉक चालू चल चल.
चालू आहे.
विघ्नेश यायचा दिला काय पत्रिका आहे तो ब्लॉग बनवत यायचा तू म्हणून ब्लॉग बनवतोय.
पत्री भेटले ना? असू दे. फोटो त्याचं मग खरी मजा आहे.
बा भाई यजमाने फुलटू आहे, यजमाने फुल फॉर्मला आहेत. हे इकडे दिले काय विचार? हे पत्रिका भेटली काय? हे जा पत्रिका दे, नाही भेटली.
आलो आलो पाच.
माझ्या मजा घ्या, मजा घ्या, मजा घ्या.
आम्ही मांडवाला येऊ शकत नाही.
आणि पाय पण पडतो. थांब. आलो आलो.
पायाला काय टोपी उलटी घातली,
ए ब्लॉकर, ए ब्लॉकर.
काय आज काय आहे?
टोपी उलटी घातली. पहिली गोष्ट सांगताय,
उलटी उलटी घेतली. ए सरळ कर.
जाम झाले.
नाही नाही राहू दे, घे चालेल घे.
चालेल नाही जमन बोलतो.
टोपी उलटी आहे, मला जमत असे.
सरळ सरळ कर सरळ.
मग कर सरळ कर ना, मी नाही करणार, तू कर.
हा तुला कसे पाहिजे ते कर,
अरे मी यजमान नाही.
यजमानी कोण आहे?
मी आधी सांगताय.
ते बघ
दे दे.
अय ढोल वगैरे कुठे आहेत काय?
माझ्या वरती आहे, वरती गेले.
बाजूवाले ते तिकडे आहेत.
काय इकडे
काय विशाल तुला एवढं सुद्धा नाही.
उलटी उलटी काय स-
हा हा सरळ आहे बोल, सरळ आहे बोल, बोला सरळ कर का विचार.
आता सरळ
हा सरळ करू काय?
अरे सरळ झाले तर देव काय
आता सरळ झाले आपण.
झाली.
तू बहिणीच्या लग्नाला आवडा फलटू झाले, मग त्या माहिती हल्दी दिवशी काय करशील?
झाले झाले.
नाही, पण त्या विचारा आज काय ते विचार बघता त्याला.
आज नको, आज
तो डायरेक्ट मध्ये काय बोलतो, नवरा उठवा त्याला बोलतोय.
आज उठण्याला उद्या मांडवाला.
नशीब
आज
उठण्याला उद्या मांडवाला.
कुणाच्या इथं नाही, कुणाच्या इथं
पत्रिका बघू आम्ही.
कुठं
ए ब्लॉकर इकडे.
कुणीकड कुणीकड
हा नाही नाही कुठं कुणाच्या इथं हो?
हा मोंड्यांच्या इथं.
कुणीकड मोंडे कोण,
कोण मोंडे
हा सदानंद मोंडे.
मोंडे कोण? हा ठीक आहे.
असं सांगायचं हो.
ये इकडे
आणि मी काय करू आता? पाय पाया पडतो.
आम्हाला वाटलं तुझी आहे का काय हालत?
हा घे घे, पाया
ये जा
पाय
पड हो, पाया पड.
चप्पल
हा
नको, थांब, चप्पल आहे बाबा पायात, असा पाय
चल.
हा
पाय पड.
आम्हाला वाटलं तुझी आहे हालत
अरे तू
चांगली
मोठ्यांच्या इथं.
पडशील.
पोरगी भेटू दे.
दारू दा, दारू भेटेल काय?
चांगली नको पण मुलगी भेटू दे.
दारू भेटेल काय?
माझ्याकडे हे काय स्टॉक स्टॉक माझ्याकडे, स्टॉक
नाही चल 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 चल, बोबडी व्हायला लागली चल.
मग आता भेटेल काय?
माझ्याकडे. हा
आता
राज्य कुणावर आहे?
आता
हा आता दारू आता नको,
त्या त्या टेम्पलेच घ्यायला लागेल.
राज्य कुणावर आहे पण?
दारू आता नको काय? आता पत्रिका दिलीस मग दारू कोण देईल?
जा पत्रिका वाटायचं अजून गाव करायचं.
काय म्हणता
अरे त्याला कशाला मारतोस?
तू मध्ये कशाला तू हात खाली कर ना.
अरे पण दारू आता हा पत्रिका वाटली मग दारू कधी देशील?
हा
द्यायला काय घेऊन आले?
दारू नको
तुला पाहिजे आता,
घेऊन जायचं त्याला.
मजे
अरे त्याच्या ते ब्लॉग बघतात, ते हसतील तरी.
याला पाहिजे आता.
पाहिजे मला तुझा आहे, तू यजमानी आहेस.
मजे आता बरोबर का नाही?
ये
यजमानी कोण आहे आता?
मग तोच बोलतोय
मग मोठा सांगे करतो, यजमानी कोण आहे?
याजमन तू डुलतो तर आम्ही हाल पडणार,
अरे जा वाच जा.
चले माझ्या खाली आला, चले माझ्या खाली आला.
तुला दादा
पण तू दारू देतोस का नाही ते सांग.
दादा आलो थांब, लगेच आलो.
विषय खोलल्यानंतर आपण मीटिंग करू पाहिजे ना त्यांना दिल्यानंतर.
आलो लगेच. चला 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 ल दादा लगेच आलो.
हो दिले दिले.
जय दादा आलो. हा
इथं पत्रिक दे.
अरे इकडं कोण असं कसा यजमानी हा हाले डुले.
येऊ दे इकडे इकडे.
आणि पार्टी कोण पार्टी आईकडे जाईल.
अरे आधी इथं दे, आधी या कर दे.
तो विचारलास?
अरे हा घर विसरलो.
अरे पत्रिका आम्ही मांडवला आलेला आहे.
या आहे आज उठण्याला उद्या मांडवाला. द्या पत्रिका दे.
आम्हाला पत्रिका नाही भेटली तर आम्ही सांगू शकतो आम्हाला पत्रिका नाही भेटले.
मग
काय तर पोस्ट सांगत
चला.
अरे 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 हा बघा यजमानी बघा, का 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 लयाच घालवणार, लयाच घालवणार आहे सगळ्यांना.
आता चिकटलेल्या आहेत त्या, चिकटलेल्या आहेत हो त्या.
चिकटलेले आहेत काय
तिकडे आलं रे, इकडून खाली जा, तिकडून जा.
इकडे इकडे भाऊंकडे
अरे तिकडे आलं तो.
ते नाही का आलं
बघताय. विशालची फुल मजा घेते, फुल मजा मजा घेते.
आलेला.
अरे भेट इकडे ये, इकडे बाबू.
ठेवून पाडला मार्गेंच्या इथं पण ठेवून पाडला ते.
पत्रिका देताना काय बोलता हो? पत्रिका देताना काय बोलता हो?
आज उठणार उद्या मानवाला
कुणाच्या इथं?
सगळ्यांचे ते
सदानंद मोंड्याच्या इथं बोलायचं काय?
उठण्याला उद्या मांडवाला.
मों मोंड्यांच्या इथे आज उठण्याला होता मांडवाला. हा काय बोल, मोंड्याच्या घरी आज उठण्याला मांडवाला. हा का? असे वेळी मजा घेत राहायची पोरांची सुद्धा मजा येते. म्हणजे गावी पत्रिका वाटणं म्हणजे खूप मजा येते. काय तू काय बोलतोस?
आज उठण्याला उद्या मांडवाला.
कुणाच्या इथं?
अं, मुंड्याच्या इथं.
हा, अजून भरपूर अशी घरं बाकी आहेत, अर्धे पोरं सगळे डिवाइड झालेत. खरं तर आपलं गाव भरपूर मोठं आहे. हे जर करायला गेलात ना पूर्ण तर भरपूर वेळ लागतो, जवळजवळ दोन तास लागतात पूर्ण पत्रिका वाटायला गावामध्ये. पण आपली पोरं भरपूर असल्यामुळे ना काही हरकत नाही, चालत जातं. जोरात नाच. दगड आहे, दगड आहे. चलो पुढे चल.
गाडी थांबा जरा,
चला तुम्ही चला.
गाडी थांबा जरा.
तर इथे बघितलं असेल मित्रांनो कशा प्रकारे आपण पत्रिका वाटतो आणि कशा प्रकारे सांगी करतो ते विशालची करा खूप मजा आली आपल्या याच्या व्हिडिओमध्ये. तर सोबतच म्हटलं आता व्हिडिओ छोटा मोठा काय होईना, पण तुम्हाला यामध्ये ना आज सोबत उठण्याचा कार्यक्रम कसा होता, म्हणजे आपले जो माकू म्हणतात तुमच्यामध्ये रत्नागिरी दापोली या जिल्ह्यामध्ये माकू म्हणतात, तर रायगडमध्ये उठणा म्हणतात, तर तो कार्यक्रम कसा होतो तर माझ्या माझ्या काय माझ्या लग्नामध्ये तुम्ही पाहिलं नसेलच, तर नाही त्या बनवलं का यांनी युवराजने व्हिडिओ, पण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे होतो. सो आता नवरी गेली आहे पाया पडायला, जे कुलदैवत असतं त्यांच्या तिथे पाया पडायला गेलेली आहे. ते आल्याच्यानंतर मग लगेच आपण जो कार्यक्रम सुरू होणार आहे. सो या बघूया, let's see. तर बघता माहिती आहे नवरी मुलगी तर पाया पडायला आली आहे. सो बघूया आता लवकर लगेच आता आहे. तुमचा फोटो नाही येणार, ब्लर करता तुला. येईल येईल. तर आता नवरी आता उठण्याला बसणार आहे, तर बघूया आता.
कुलदैवत ग्रामदैवत त्याच्या सगळ्यांचे पाय पडून
नाचू नको.
सगळे लगभग.
इथं उलटील दिलाय.
टाकला
इथं उलटील पाहिजे तर.
ए ह्यात थोडी हलद ह्याला भिजवायला ए दे का हलद जरा.
आईचा पाप बाबाचा आहे.
ए, ये ये नदी आहे.
पाया पड.
माझ्या माझ्या नको, माझ्या नको बाबा, माझ्या
हलत ना आता येडे.
ए बुवा हाय बा ना तिथे हाय बा.
ही बा, तू कुठं लावतेस तिच्या हाताला?
नाही लावीत.
मग
बाबा साईड वा जरा मागं वा.
गावाला कुंकूचा घर झाला का सगळा करेल.
बायला मांडी.
कोण लावताय कोण?
कुणाचा काढलं? हा, कुणाचा काढलं?
हा बघ, असा आहे ना असा.
बस झालं, बस झालं.
एकच बुडव, एकच.
पहिला तिकडे घाल. असा चांगला कर असा.
साडीला बघ. बुडवत्यात. हे पिंजर बरोबर नाही, बरोबर नाही पिंजर चिकटत नाही. हा बघ. बाहेर जा बाई. जाऊ नको त्यात, वाईच आपला हे करायचा उठना हे नको करू.
त्यात नको कालव, मग अंगाला लाल लागत.
चिकट नाही बरोबर.
मध्येच घे,
थांब थांब थांब, आज घे, थांब, मी करताय बघ. अब आता असं कर, पाच कर.
बाजूला घे,
पिंजर बरोबर नाही वा, चुकूनच झाले. घे आता असं घे, असं चढव तुझ्या. किती वेळा असा पोटा बिटावरनं चढव.
पाटणा पण घे.
खाली करू का? मग धुवायला पाहिजे तुझं. कर आरती आता.
आता खाली ठेवू नको,
झालं काय हो,
इथं बरोबर होता,
बरोबर होता.
खाली ठेवू नको आता.
तर मित्रांनो आता पाहिलं असेल जो आता जी मुहूर्ताची उठणं असतं म्हणजे माकू असतं ते लावलेलं. आणि आता आपण जर जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता चाललं तर भाजी कापण्याचा जो प्रॉ कार्यक्रम असतो म्हणजे उद्यासाठी जे काही लागणारे भाज्या असतात जेवणामध्ये, तर त्यासाठी हां हळदीसाठीच ना हो.
हल्दीच्या.
तर आईसुद्धा आता येते तर आई सुद्धा निघाली. मी पण जरा तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन, मांडवामध्ये जाऊन, की आपल्या गावच्या ज्या महिला असतात त्या येतात भाजी वगैरे. मग महिला येतात ना, बा-, बापा येत नाही ना आपले, महिला येतात फक्त. तर या तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे भाजी वगैरे कापण्याचं काय करतात ते. भरपूर अशा महिला बसतात. आपलं गाव भरपूर मोठं आहे की बाकीच्यांच्या वाड्यांसारखं म्हणजे असं कमी नाही, पण असतात ना ग काय काय म्हणजे नेम नेमक्या नेमक्या येतात, पण येतात. जेवढ्या गावामध्ये उपस्थित असतात तेवढ्या येतातच नाही. सो चला या जाऊया. तर आता मित्रांनो आता आपण पोहोचलो बघता येते सगळ्या महिला आता भाजी कापून झाले. झाले का भाजी कापून?
हा,
झाले भाज्या का-, कापून?
त्या दिवशी ना ह्या ठसवणीचा आम्ही बघितला मुंबईला.
हा ठसवणीचा ना ते काढलं ते आता हल्दीचा पण टाकलेलं मी.
समीरने समीर मी बोला साखरपुडा, तर समीर म्हणतो ना आई ठसवणी आहे.
मग कापते बघा. मग सगळ्यांच्याच कोणा सोडायचं नाही. बघता येते तिथे महिला आहेत. Camera camera अरे खोबरा कापतो. ओके महिला म्हणता bhalgaon हे झाला या थांबा मला ते करू द्या, मग जाऊ द्या. तर मित्रांनो पाहिलं असेल कशा वगैरे ते आज हळदीचा जे जेवणाचा जे कार्यक्रम होता ते, सो खूप मजा येते. अजून आता व्हिडिओ इथे स्टॉप करा, व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे. पण आता पुढचा जो कार्यक्रम आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतोच. तोपर्यंत टाटा बाय बाय.